सरकारने वेगवेगळ्या योजना व घोषणांचा पाऊस पाडला. विविध विभागांतर्गत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. मुख्यमंत्री eknathshinde यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत अडोतीस निर्णयांना मंजुरी देण्यात आली. आगामी vidhansabha निवडणुकीच्या तोंडावर mahayuti सरकारने वेगवेगळ्या योजना व घोषणांचा पाऊस पाडला. समाजातील सर्व स्तरातील नागरिकांचा विचार करून निर्णय घेण्यात येत आहे. त्यातच आज मंत्रिमंडळ बैठक पार पडली. या बैठकीत विविध विभागांतर्गत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. शालेय शिक्षण विभागांतर्गत राज्यात विशेष शिक्षक पदाची निर्मिती केली जाणार आहे. या अंतर्गत चार हजार आठशे साठ पदांची मेगा भरती केली जाणार आहे. तर दुसरीकडे गृह विभागाकडून राज्यातील होमगार्डांच्या भत्त्यात भरीव वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे सुमारे चाळीस हजार homgard ला लाभ मिळणार आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत अडोतीस निर्णयांना मंजुरी देण्यात आली. यात महसूल विभागांतर्गत येणाऱ्या कोतवालांच्या मानधनामध्ये दहा टक्के वाढ करण्याला मंजुरी देण्यात आली आहे. तसेच त्यांना अनुकंपा धोरणही लागू केले जाणार आहे. त्यासोबतच राज्यातील सैनिकी शाळांसाठी आता सुधारित धोरण राबवण्यासही मंजुरी देण्यात आली आहे. तसेच ठाणे वर्तुळाकार मेट्रो रेल्वे प्रकल्पाच्या कामास गती दिली जाणार आहे. या पार्श्वभूमीवर बारा हजार दोनशे कोटींच्या सुधारित आराखड्याला मान्यता देण्यात आली आहे. कोतवालांच्या मानधनात दहा टक्के वाढ, अनुकंपा धोरणही लागू. ग्राम रोजगार सेवकांना आता दरमहा आठ हजार रुपये मानधन तसेच प्रोत्साहन अनुदान. ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह भुयारी मार्गाच्या कामाला गती देणार. ठाणे वर्तुळाकार मेट्रो रेल्वे प्रकल्पाच्या कामाला गती देणार. बारा हजार दोनशे कोटींच्या सुधारित आराखड्यास मान्यता. ठाणे ते बोरिवली भुयारी मार्गांसाठी पंधरा हजार कोटी कर्जरूपाने उभे करणार. देशी गायींच्या पालन पोषणासाठी अनुदान योजना. भारतीय खेळ प्राधिकरणाला आकुर्डी, मालाड व वाढवण येथील जागा नॅशनल सेंटर ऑफ एक्सलन्स उभारणार. रसायन तंत्रज्ञान संस्थेस ठाणे येथील मौजे खिडकाळीची जागा राज्य जलसंपत्ती माहिती केंद्र स्थापणार. जळगाव जिल्ह्यातल्या भागपूर उपसा सिंचन योजनेस सुधारित मान्यता. लातूर जिल्ह्यातील हासाळा, उंबडगा, पेठ, कव्हा, कोल्हापूर बंधाऱ्याच्या कामाला मान्यता. धुळ्याच्या बी ए पी एस स्वामीनारायण संस्थेस जमीन. रमाबाई आंबेडकर नगर, कामराजनगरच्या झोपडपट्टी पुनर्वसन योजनेला गती देणार. केंद्रांच्या मिठागराच्या जमिनी राज्य शासनाकडे हस्तांतरित करणार. पालघर जिल्ह्यातील मुरबे येथे बहुउद्देशीय बंदर प्रकल्पाला मान्यता. धारावीतील अपात्र झोपडीधारकांसाठी परवडणारी भाडेतत्वावरील घरे योजना सुरू करणार. सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची मर्यादा वाढवून वीस लाख करण्यात आली. अनुसूचित जाती नवबौद्ध शेतकऱ्यांसाठी कृषी स्वावलंबन योजनेचे आर्थिक निकष वाढवले. सोनार समाजासाठी संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ जामखेडच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सूतगिरणीला अर्थसहाय्य करणार. राज्यातील होमगार्डांच्या भत्त्यामध्ये भरीव वाढ.
नाशिकचे वैद्यकीय पदवी महाविद्यालय व रुग्णालय शासनाच्या अखत्यारीत घेणार. आयुर्वेद युनानी महाविद्यालयातील पदभरतीसाठी निवड समिती. राज्यातील आणखी सव्वीस I T I संस्थांचे नामकरण. आर्य वैश्य समाजासाठी श्री वासवी कन्यका आर्थिक विकास महामंडळ, श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर समितीवरील सदस्यांची संख्या वाढवून पंधरा केली जाणार. अधिसंख्य कर्मचाऱ्यांचा एक दिवसाचा तांत्रिक खंड क्षमापित. बार्टीच्या धर्तीवर वनार्टी स्वायत्त संस्था. मेट्रो तीन प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी मुद्रांक शुल्कात सवलत. जिल्हा परिषदेतील दोन हजार पाच नंतर रुजू कर्मचाऱ्यांना एक वेळ पर्याय. पंचगंगा नदी प्रदूषणासाठी सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प अद्ययावत करणार. राज्यात चार हजार आठशे साठ विशेष शिक्षक पदाची निर्मिती. शासन हमी शुल्काचा दर कमी करण्याचा निर्णय. अवयव दान व अवयव प्रत्यारोपणासाठी यंत्रणा. माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीचा दुसरा तिसरा अहवाल स्वीकारला. राज्यातील सैनिकी शाळांसाठी आता सुधारित धोरण. डाळिंब, सीताफळ इस्टेट उभारणार, उत्पादकांना मोठा लाभ. महसुली उत्पन्न वाढवण्यासाठी मुद्रांक अधिनियमात सुधारणा.